केंद्रात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार, राज्यातसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार. आता एक महिन्यापूर्वी नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीला भरघोस यश मिळालं. भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष म्हणून पुढे आला. आता महानगरपालिकांचा रणसंग्राम सुरू आहे. ह्या रणसंग्रामामध्ये निष्ठावंतांना असं वाटलं की आता आपला विचार होईल, आपल्याला तिकीटं मिळतील, आपण नगरसेवक होऊ, अशी स्वप्न त्यांना पडायला लागली. परंतु दिसलं आणि घडलं ते फार विचित्र. निष्ठावंतांना डावलून निवडणुकीच्या तोंडावर जी लोकं विरोधी पक्षातली महाविकास आघाडीची भारतीय जनता पार्टीमध्ये आली त्यांना तिकिटे द्यायला सुरुवात झाली आणि काही तिकीटं मंत्री, आमदार, खासदार म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या घरातच तिकीटं द्यायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे निष्ठावंतांचा संताप अनावर झाला, मोठा उद्रेक त्यांच्यामध्ये दिसून आला आणि निष्ठावंत रस्त्यावर उतरले. त्याने आमदार, खासदार, मंत्र्यांच्या गाड्या अडवायला सुरुवात केली आणि त्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली की किती वर्ष आम्ही सतरंजा उचलायच्या, किती वर्ष आम्ही चहा वाटायचा, किती वर्ष आम्ही कब्बशा उचलायच्या आणि ज्यांच्या विरोधात इतके वर्ष आम्ही प्रचार केला आता त्यांना तिकीटं तुम्ही देताय आणि आम्ही त्यांचा प्रचार करायचा का? आम्हाला स्वप्न नाही का पडत काही नगरसेवक व्हायचं, आम्हाला तिकीट मिळेल, आम्ही पुढारी होऊ. आणि ह्या प्रश्नांच्या पुढे नेते जे होते, आमदार, खासदार हतबल झाले आणि त्यांनी सांगितलं की आठ दिवसांनी आपण याच्यावर निर्णय करू. एक समिती बसवली, समितीचा निर्णय आला आणि आठ दिवसांनी त्यांनी काय सांगितलं की आता तुम्ही सतरंजा उचलायच्या नाहीत, कब्बशा धुवायच्या नाहीत, चहा वाटायचा नाही, आता तुम्हाला तुमच्या कामामध्ये बदल करायचा असा श्रेष्ठींनी निर्णय घेतला आहे. तुम्ही आता येणारे जे पाहुणे आहेत ना आपल्याकडे, त्यांच्यासाठी पायघड्या घाला, त्यांच्यावर फुलं उधळा, त्यांची आरती ओवाळा, अशा प्रकारचं त्यांना सांगण्यात आलं आणि त्यांच्या जखमेवर पुन्हा मीठ चोळण्यात आलं. मित्रांनो, हे जे काही आहे ना निष्ठावंतांचं दुःख, हे दुःख सत्ताधाऱ्यांना कधी कळणार आहे? हे कळायलाच मार्ग नाही. आणि वर त्याने काय सांगितलं की आता सतरंजा उचलण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची, ते पण काम तुम्हीच करायचं आहे. मित्रांनो, हे जे काही चाललेलं आहे आणि निष्ठावंतांचा जो उद्रेक झाला आहे तो खूप भयानक आहे. आता पुढे काय होतं ते बघायचं आहे. मला जे सुचलं, वाटलं, पटलं जे ते मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar, चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, पुढे पाठवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.